नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. माणसाच्या आयुष्यात काही दिवस हे खास असतात, स्मरणीय असतात आणि त्यात सर्वात जवळचा, मनाला भिडणारा दिवस म्हणजे वाढदिवस. पण हाच वाढदिवस आपण समाजहित आणि आरोग्य संपन्नतेचा विचार करून साजरा केला तर तो अधिक अर्थपूर्ण आणि प्रेरणादायी ठरू शकतो. याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे सावंतपूर ग्रामपंचायतीनं सुरू केलेली संत गाडगेबाबा आरोग्य हित जन्मदिन योजना. या अभिनव उपक्रमाअंतर्गत सावंतपूरमधील कुठल्याही ग्रामस्थांचा वाढदिवस असला की ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि सदस्य थेट त्याच्या घरी जाऊन त्यांना शुभेच्छा देतात. केवळ शुभेच्छाच नाही तर गावाच्या आरोग्यासाठी सुरू असलेल्या विविध उपक्रमांची माहिती देतात आणि संबंधित व्यक्ती त्याच्या आर्थिक क्षमतेनुसार योगदान देऊ शकते अशी संकल्पना मांडतात. या उपक्रमातून आजवर गटारीवर वापरण्यासाठी वीस फॉलिडॉल पावडरच्या पिशव्या, सर्व अंगणवाड्यांना पायपुसणी, जिल्हा परिषद शाळेसाठी उपयुक्त शैक्षणिक आणि उपयोगी साहित्य, धूर फवारणी यंत्र, ग्रामपंचायतीसाठी खोरं, पाटी, कोयता, पंजा, खुरपं असं स्वच्छतेचं साहित्य, स्वच्छता कर्मचाऱ्यांसाठी रेनकोट आणि हँडग्लोव्ज, कीटकनाशक औषधांच्या पाच बाटल्या आत्तापर्यंत या वाढदिवसाच्या माध्यमातून मिळालेल्या आहेत. आजपर्यंत जवळपास पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपयांचे योगदान ग्रामपंचायतीसाठी प्राप्त झाले आणि त्याहूनही मोठं म्हणजे गावकऱ्यांचे आरोग्य जपण्याचा महत्त्वाचा उद्देश या माध्यमातून साध्य झाला आहे. यावर्षी एका विशेष उपक्रमाने या योजनेत भर पडली आहे. सौ स्मिता मंगेश मोठे, सौ मनीषा अप्पासाहेब माने, सौ तरन्नुम मुनवर मुलानी आणि त्यांच्या कुटुंबियांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं ग्रामपंचायतीच्या कचरा संकलन ट्रॅक्टरसाठी एक उच्च क्षमतेचा स्पीकर आणि आधुनिक टेप रेकॉर्डर भेट दिला आहे. ग्रामपंचायतीचे उपसरपंच मंगेश मोठे यांच्या कल्पक संकल्पनेतून सुरू झालेली ही योजना आता गावाचं आरोग्य आणि सामाजिक भान दोन्ही जपणारी प्रेरणादायी चळवळ ठरते आहे. सरपंच प्रल्हाद जाधव यांनी केवळ पाठिंबा दिला नाही तर स्वतःच्या खिशातले तेरा हजार रुपये देऊन त्यांनी धूर फवारणी यंत्रही ग्रामपंचायतीला दिलेलं आहे. कालच धनगावकरांनी डॉल्बी मुक्तीचा निर्णय घेतला आणि आज सावंतपूरचा हा उपक्रम देखील तितकाच अनुकरणीय आहे. समाजासाठी, गावासाठी काहीतरी सकारात्मक करायचं असेल तर वाढदिवसासारख्या खास दिवशीही सामाजिक योगदानाची भावना जपली जाऊ शकते हे सावंतपूरकरांनी दाखवून दिले.
की खूप छान उपक्रम आहे की वाढदिवसानिमित्त तुम्ही जे इतर खर्च करता त्याच्याऐवजी थोडासा एक भाग समाजाच्या कल्याणासाठी जर तुम्ही केला तर ते संपूर्ण गावाचं आरोग्य सुरक्षित राहू शकतं.
लोकहिताच्या माध्यमातून, लोकसहभागाच्या माध्यमातून आपलं आरोग्य हित जोपासण्याचा हा उद्देश आहे आणि सर्वांनी आपला वाढदिवस हा केक पार्टी सेलिब्रेशन न करता आरोग्य हिताचा, लोकसहभागाचा करावा, इतकीच या निमित्तानं विनंती करतो.